नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत जातींबाबत. मित्रांनो, जेव्हा मी 12वीला होतो आणि 12वीमधून पासआउट झालो आणि जेव्हा मी मेडिकलसाठी ॲडमिशनसाठी प्रयत्न करत होतो तेव्हा मला माहीत पडलं हे जातीचं किती महत्त्व आहे शिक्षणामध्ये, किंवा जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तेव्हा जातीचं किती मोठं महत्त्व असतं हे मला 12वी नंतरच माहीत पडलं. त्या अगोदर मला याबद्दल कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती, काही ज्ञान नव्हतं त्याबाबत मला. तुमच्या बाबतही असंच झालं होतं का? आणि मित्रांनो, हे जात म्हणजे काय असतं? म्हणजे जो कपडे शिवणारा असतो त्याला आपण शिंपी बोलतो, जो तेल विकणारा असतो त्याला आपण तेली बोलतो, जो सोन्याचं काम करतो त्याला आपण सुनार बोलत असतो, जो आपल्या इथं बगीचेचं काम करत असतो त्याला आपण माळी बोलत असतो, जो आपल्या शेतामध्ये शेतीचं काम करतो त्याला आपण कुणबी बोलत असतो, जो केस कापतो त्याला आपण न्हावी बोलत असतो, जो दूध टाकणारा असतो त्याला आपण गवळी बोलतो, जो गावोगावी भटकत असतो त्याला आपण बंजारा बोलतो, जो भांडी बनविणारा असतो त्याला आपण कासार बोलतो, जो दागिने बनवणारा असतो त्याला आपण सोनार बोलतो, जो मूर्ती आणि मातीचे भांडी बनवणारा असतो त्याला आपण कुंभार बोलतो. हे सर्व पाहून मित्रांनो तुमच्या काही लक्षात येतंय का? म्हणजे जात म्हणजे तुम्ही जे काम करत असतात त्या कामापासूनच तुम्हाला जी मिळालेली आहे ती जात आहे. म्हणजे तुम्ही जर भांडीचं काम करत असाल तर तुम्ही कासार, तुम्ही जर शेतीचं काम करत असाल तर तुम्ही कुणबी, अशा प्रकारे जाती दिल्या गेलेल्या आहेत. तुम्ही जे काम करत होता त्या कामामुळे तुम्हाला ती जात मिळालेली आहे. परंतु आता जातीचं समीकरण तसं राहिलेलं नाहीये जसं पूर्वी होतं. आता शिक्षणामुळे जातीचं समीकरण बदललेलं आहे. आज तुम्ही स्वतःच तुमची दाढी करता तर तुम्ही स्वतःच न्हावी झालेला आहात. आज तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही काही झाडं फुलं लावतात आणि त्याला तुम्ही पाणी टाकतात तर तुम्ही स्वतःच माळी झालेले आहात. जातीचं समीकरण हे बदललेलं आहे मित्रांनो, आणि हे जातीचं समीकरण शिक्षणामुळे बदललेलं आहे. आज शिक्षण हीच तुमची जात झालेली आहे. आज तुमची जात झालेली आहे, तुम्ही डॉक्टर आहात तर जो डॉक्टरचा समाज आहे ती तुमची जात झालेली आहे. आज तुम्ही MBA केलेला आहात तर MBAचा जो समाज आहे तो तुमची जात झालेली आहे. आज तुम्ही जर वकील झालेला आहात तर तुमची जात ही वकील झालेली आहात, कारण ॲडव्होकेट तुमच्या नावाच्या पुढे लागलेले आहात. तुम्ही डॉक्टर झाले आहात तर DR तुमच्या नावाच्या पुढे लागलेला आहात. तुम्ही चार्टर्ड अकाउंटंट CA झालेला आहात तर तुमच्या नावाच्या पुढे CA लागलेले आहात, तर तुमची जात ही CA झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या कामाने मोठे होता, तुमच्या जातीने नाही. अहो, तुम्ही जर कोणत्या एखाद्या जातीमध्ये जन्म घेतला असेल तर ते तुमचं पराक्रम आहे का? मित्रांनो, ह्या जातीपातीच्या राजकारणामध्ये न पडता आपण आपल्या चांगले कार्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
मित्रांनो, जेव्हा तुम्ही आजारी पडता तर तुमच्या मदतीला तुमचे शेजारी किंवा तुमचे मित्रच धावतात. तेव्हा ते हे बघत नाहीत का तुमची जात कोणती आहे. तुमची जात कोणती असो, जेव्हा तुमचा रस्त्यावर ॲक्सिडेंट होतो किंवा तुमचा अपघात होतो, त्यावेळेला जे आजूबाजूला लोक असतात तेव्हा तीच लोक धावतात तुमच्यासाठी. तेव्हा तो हे बघत नाहीत का हा कोणत्या जातीचा आहे. मित्रांनो, हे जातपात हे फक्त राजकारण्यांनी बनवलेलं आहे. राजकारण्यांनी आपलं राजकारण करण्यासाठी या जातीचं राजकारण तयार केलेलं आहे. या जातीच्या चक्रव्यूहातून बाहेर पडा मित्रांनो. आता शिक्षण हीच सगळ्यात मोठी जात आहे मित्रांनो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि आपल्या देशाचं आणि आपल्या घराचं, गावाचं नाव रोशन करा.